सर्व नागरिकांना आवाहन आहे नंदुरबार शहरामध्ये ईदची मिरवणूक दरम्यान जे दगडफेक झाली आणि त्या दोन गटामध्ये जे दगडफेक झाली त्याच्यामुळे शहराचे जे काही कायदा व वस्वस्थाचा प्रश्न आहे ते त्याच्यावर प्रश्न निर्माण झालेला आहे आता परिस्थिती शांतते आहे पोलीस बंदोबस्त पूर्ण शहरामध्ये तैनात आहे आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे सर्व नागरिकांना एकच आव्हान आहे कुठल्याही परिस्थितीची आक्षेपारी व्हिडिओ आक्षेपारी अफवा पसरू नये आणि प अफवाला बळी पडू नये कोणी जर अफवा पसरवतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सक्तपणेने करण्यात येईल आणि या घटनेमध्ये जे काही जबाबदार आहे ते सर्वांना निष्पन्न करून त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल सर्वांना शांतीचं आव्हान देतोय सर्वांच्या सहकार्य प्रशासनाला अपेक्षित आहे दोन गटामध्ये जे शहरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे ते वातावरण पहिला किंवा इतर जे काही अफवा उडतात त्या अफवा उडवून आपण पसरवण्याचं काम करू नये कारण पोलीस विभागानं आपल्याला सर्वांना शांततेचं आव्हान दिलं आहे आणि त्याचबरोबर त्यांनी शहरावर जे तणावाचं वातावरण होतं त्याच्यावर निश्चितपणानं या ठिकाणी कंट्रोल केलेला आहे आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे नंदुरबार शहर हे शांतताप्रिय शहर आहे त्याच्यामुळे कोणीही आपणवर विश्वास ठेवू उनक, न ठेवू नका आणि आपण सर्वांनी शांतता पक्षी नांदता येईल आपल्या शहरामध्ये त्या दिवशीने आपण प्रयत्न करावा ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे